नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे सिटी पोस्ट ऑफिस समोरील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील आणि सर्व साड्यांवर फेस्टिवल ऑफर्स चालू आहेत. तर आज आपण येथील डेलीवेअर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
मूळचंद मिल तर्फे मी स्वागत करतो तुमचं. माझ्या तुम्हाला व्हरायटी सर्व काही दाखवतो. अगदी तुम्हाला कमी किमतीपासून सर्व व्हरायटी मिळेल. यामध्ये आमच्याकडे सुरुवातीला 330 रुपयामध्ये, म्हणजे कमीत कमी रेटमध्ये, आणि तुमचा ही 530 रुपयाची साडी 330 रुपयामध्ये, फक्त 330 रुपयामध्ये मिळते.
फक्त 330 रुपये.
आणि यामध्ये तुम्हाला प्रत्येकी 8 कलर येतील.
हो ना.
8 कलर सर्व वेगवेगळ्या डिझाईन मध्ये कलर मिळतील तुम्हाला. त्यानंतर हा एकदम हो अंगाला चोपून बसणार.
आणि एकदम अंगाला चोपून चापून डेली वेअर साठी एकदम छान.
यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ही जी बॉर्डर येणार, सॅटिनची बॉर्डर येणार या ठिकाणी.
हो.
साडी म्हणजे एकदम सोबर कलर मध्ये डिझाईन वगैरे छान मिळते यामध्ये.
हो.
त्यानंतर 700 मध्ये आणि 750 मध्ये अशा दोन व्हरायटी येतात. त्यामधली ही एक व्हरायटी येणार.
हे लाइनिंग मध्ये आहे ना?
हा, हे लाइनिंग मध्ये येणार आणि थोडस असं पिंक कलर वगैरे सर्व शेड मिळते यामध्ये.
हो.
यामध्ये प्रत्येक डिझाईन मध्ये आणि प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला 8 कलर मिळतील आणि कलर डिझाईन वगैरे भरपूर मिळते.
छान कलर आहेत एकदम.
हो, कलर वगैरे भरपूर मिळतील या.
आणि तुम्ही कसं पण यूज करा, एकदम छान आहे.
हो, कसं यूज करा डेली, अगदी ग्रामीण भागापासून तो ते सिटी लेवल पर्यंत कुठल्याही लेडीजनी वापरावी अशी साडी.
हो. छान आहे.
हो, त्यानंतर हो सिल्क मध्ये येणार.
एकदम सिल्क मध्ये आहे.
त्यानंतर हा दुसरा एक पॅटर्न येणार आमचा, 2100 रुपयाची साडी 1100 रुपये.
1100 रुपयाला ब्रासो मध्ये आहे ना ही?
हा, हे ब्रासो मध्ये सेल्फ ब्रासो येणार. श्रव्या नावाची कंपनी, सुंदर साडी येणार
हो.
श्रव्या.
कलर पण फ्रेश आहेत आणि ह्याच्यात.
हो, आणि प्रत्येक वेळेस आम्ही तुमचं हित जपले जातो. तुम्हाला जे काही पाहिजे असेल नवीन नवीन ते आमच्याकडेच मिळणार.
छान आहे.
हो,
ह्याची काय प्राइस आहे ह्याची?
ह्याची ही 2100 रुपयाची 1100 रुपयामध्ये येणार.
हो.
प्रत्येक डिझाईन मध्ये आणि प्रत्येक साडीमध्ये 8 कलर मिळतील. ही 1000 रुपयाची 600 रुपयामध्ये, म्हणजे तुम्हाला 400 रुपये डिस्काउंट या ठिकाणी 400 रुपये डिस्काउंट मिळेल.
600 रुपये. हो.
आता ही 2100 रुपयाची साडी 1100 रुपये, म्हणजे तुम्हाला 1100 रुपये डिस्काउंट मिळाला.
हो. हो.
1000 रुपये डिस्काउंट मिळाला या ठिकाणी.
असे काय नवीन नवीन व्हरायटी मिळते तुम्हाला. हा एक ब्रासोमध्ये दुसरा प्रिया परी, ही 1200 रुपयाची साडी 800 रुपयामध्ये, फक्त 800 रुपयामध्ये, म्हणजे 400 रुपये डिस्काउंट.
छान आहे ते. 800 रुपये. हो,
त्यानंतर हे मायको येणार बघा.
एकदम छान आहे.
हो, सर्व वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या साड्या. हे आर आर, हे राहुल मध्ये आर पराग म्हणून साडी, या ठिकाणी डिझाईन कलर भरपूर मिळतो.
त्याची काय प्राइस आहे?
ही 850 ची 550 मध्ये.
550 ला.
हो, म्हणजे 300 रुपयाचा फायदा.
हो,
प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला असंच या पद्धतीने फायदा केला जाईल. ते प्रिया पडली ही 1500 रुपये साडी 500 रुपये, 1500ची 500ला.
1500ची 500 रुपये.
म्हणजे ह्या जर साड्या 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 मिळतील. ही 1500ची 500ला आहे.
हो, 1500 रुपयामध्ये 3.
1500 रुपयामध्ये 3. आणि ह्या आमच्या 700च्या 2 आणि 750च्या 2.
छान. हो
यामध्ये तुम्हाला नऊ रंगाचे 9 कलर मिळतील नवरात्री करता आणि पुष्कळ डिझाईन कलर मिळतील या.
हो, फेस्टिवल ऑफर चालू आहेत.
हो, सर्व फ्रेश कलर फ्रेश साडी प्रकार येणार. 1000ची साडी 600 रुपयामध्ये पूर्ण बांधणी येणार.
600 रुपये.
केसरिया बांधणी,
छान आहे.
केसरिया. हे सर्व मूळचंद मिलचे प्रोडक्ट.
हो, 600 रुपये फक्त.
600.
छान आहे.
यामध्ये प्रत्येकामध्ये 8-8 कलर, 7-7 कलर. तर हे मायको नावाचं प्रिंट आहे, मायको नावाची साडी आहे. यामध्ये मोरपीस वगैरे येते.
वाव, छान आहे कलर एकदम.
कलर ढ्या छान दिसतो, डिझाईन वगैरे छान.
आणि वेअर केल्यानंतर एकदम सुंदर.
वेअर केलं तर अधिक छान बेस्ट आहे.
आपण पाहू शकताय पोस्टर.
हो, पोस्टर पहा, ही पूर्ण साडी अशी येणार, हा ब्लाऊज येणार.
वेअर केल्यानंतर एकदम सुंदर. हो,
850 ची साडी फक्त 550.
फक्त 550 रुपये. वाव, छान आहे.
यामध्ये सुंदर कलर वगैरे भरपूर मिळतील.
हो,
मागणीनुसार तुम्हाला सर्व काही दिलं जाईल.
छान आहे.
आमच्या मूळचंद मध्ये मिल मध्ये जे पसंत होईल समोर जे कस्टमर असतो त्या कस्टमरची आम्ही हे करतो.
विथ गोंडे पण आहेत छान असे.
गोंडे छान आहेत.
हो, ह्याची काय प्राइस आहे?
ही 850 ची 550 ला.
550.
या ठिकाणी 300 रुपये डिस्काउंट आहे.
हो,
त्यानंतर ही विशाल नावाची, म्हणजे Vishal, the name is the guarantee.
Vishal brand. हा,
या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे कलर मिळते. वन लेडी वन पीस मिळेल.
ह्याची काय प्राइस आहे?
याची 1300 रुपयाची साडी 900 रुपयामध्ये, 400 रुपये डिस्काउंट.
900 रुपये.
यामध्ये पाहता ही बांधणी येणार.
बांधणीमध्ये.
हा, हे राजस्थानी बांधणी, यामध्ये छोटी बॉर्डर येणार आणि त्या ठिकाणी असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
हो,
सर्व काही कॉन्ट्रास्टमध्ये येणार. यामध्ये पाहिजे तसं अवेलेबल राहील.
विशालमध्ये आणखी हा एक प्रकार, 2100ची साडी 1100 रुपयामध्ये.
1100 रुपये.
1100 रुपयामध्ये म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 1000 रुपये कस्टमरचा या ठिकाणी 1000 रुपयाचा फायदा होऊ शकतो.
हो.
यामध्ये कलर सुद्धा व्हरायटी भरपूर मिळेल.
आणि विशाल ब्रँडच्या साड्या एकदम छान अंगाला चोपून चापून बसतात आणि वेअर कराय.
विशाल सर्व ब्रँडेड. हो, चोपून बसणार, वेअर करण्याचा हे पूर्ण सिफॉन राहणार.
हो,
हो, पूर्ण सिफॉनमध्ये राहणार. त्यानंतर याचं दर्शनमध्ये राहणार ही एक साडी. यामध्ये असे डायमंड असतील स्टोनमध्ये, वेगळा मोड वेगळा प्रकार, साडीसुद्धा सुंदर येणार या पद्धतीने.
छान आहे.
डिझाईन भरपूर मिळतील या ठिकाणी.
हो,
प्रत्येकामध्ये 7 कलर मिळतील तुम्हाला. 2300ची साडी 1300 रुपयामध्ये.
1300 रुपयाला.
हो, साडी पहा, पूर्ण लांब रुंद साडी येणार. म्हणजे काही कस्टमरचं म्हणणं असतं की आम्हाला ही साडी पुरेल का?
हो,
साडी पूर्ण 6.5 मीटर राहणार.
छान आहे.
हो, blouse piece with blouse piece असेल हा.
हो, सुंदर आहे.
2080ची 1280 मध्ये.
1280. आहे ना हे?
हा, ब्रासो पूर्ण. पूर्ण. हा. हे बघा, ही साडी छान राहणार, डिझाईन वगैरे एकदम सॉफ्ट राहणार.
हो, छान आहे एकदम. सुंदर आहे.
आणि कपडा अगदी मऊ राहणार, एकदम सॉफ्ट कपडा राहणार.
एकदम सॉफ्ट आहे. एकदम मऊ आहे. छान आहे.
ठिकाणी लेहरी येतील असे.
हा,
यामध्ये सुद्धा कॉन्ट्रास्ट पदर, ब्लाऊज पीस वेगळे येणार.
छान आहे. प्राइस काय आहे त्याची?
ह्याची प्राइस 1550 ची 1050 ची 650.
650 ला. छान आहे. लाइनिंग मध्ये.
त्यानंतर रूपामध्ये हा एक ब्रँड आलेला आहे, रेतिका नावाचं, छानपैकी प्रकार आहे.
तर वेगळं असं काहीतरी बांधणी बिंदणी काहीतरी वेगळं काय.
हे असं येणार शालिग्राम नाव, शालिग्राम नावाचा ब्रँड.
छान आहे हे पण. सुंदर.
काय रेंज त्या तुम्हाला जाईल 650 एक.
याची प्राइस किती आहे?
ह्याची प्राइस ही 1200 रुपयाची 800 रुपयामध्ये.
800 रुपये.
तुम्हाला बऱ्याच वाटतं द्यायला आणि वापरायला.
छान आहे.
त्यानंतर हे रामरसिया, रामरसिया नावाचे हा एक चांगला पॅटर्न राहणार, ब्रँडेड राहणार. पूर्ण खाली या ठिकाणी सिंगल फ्रुटी बॉर्डर राहणार.
ना. हो,
हो का? मस्त राहणार.
छान आहे.
मागच्या बाजूचा डिझाईन भरपूर जाते.
बांधणीमध्येच आहे.
हो, बांधणी.
छान आहे.
त्यानंतर हा हे राहणार श्यामसागर, श्यामसागर नावाची साडी आहे.
त्याची काय प्राइस आहे?
ही साडी 2030 ची 1030 ला, म्हणजे 1000 रुपये डिस्काउंट.
1030 ला. हो, छान आहे.
1000 रुपये डिस्काउंट मिळाला. यामध्ये सुद्धा तुम्हाला सॅटिन बॉर्डर राहणार.
हे बघा, हे एक पॅटर्न आहे साडे साडे
छोटी अगदी मागणीनुसार तुम्हाला 2 इंची, 1.5 इंची किंवा 1 इंच अशा पद्धतीने छोट्या छोट्या बॉर्डर.